सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शाळेच्या आवारात विद्यार्थिनीचा हृदयविकाराने मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. nashik रोड भागातील एका खासगी शाळेत शिकणाऱ्या इयत्ता सहावीतल्या विद्यार्थिनीचा शाळेच्या आवारातच हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना पाच ऑगस्ट रोजी सकाळच्या वेळी घडली असून परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते. आज दिनांक सहा ऑगस्ट रोजी शाळेतून मिळालेल्या माहितीनुसार श्रेया किरण कापडी, राहणार गंधर्व नगरी, nashik रोड असे मृत विद्यार्थिनीचे नाव आहे. ती जेल रोड येथील सेंट फिलोमिना कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिक्षण घेत होती. शाळेच्या गेटमधून आत प्रवेश करत असताना तिला अचानक चक्कर येऊन ती मैदानावर कोसळली. ही बाब शाळेतील शिक्षकांच्या लक्षात येताच तात्काळ तिला nashik रोड येथील एका खासगी रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र तिला तपासून डॉक्टरांनी मृत घोषित केलंय. श्रेयाचे मूळ गाव सिन्नर तालुक्यातील देशवंडी असून तेथेच तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. श्रेयाच्या अचानक जाण्याने शाळेतील शिक्षक, विद्यार्थ्यांमध्ये शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येते. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.